मित्रांनो, आपण पाहणार आहोत शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कसा झाला आणि कशा प्रकारे झाला याचा आपण शिवाजी महाराज आपल्या अनेक मोहिनी मा मोहिमाद्वारे मोठ्या प्रमाणावर जमीन आणि संपत्ती आढळली आढळली होती. परंतु औपचारिकपणे आणि पदवी नसल्यामुळे तांत्रिकदृष्ट्या ते मुघल जमीनदार किंवा विजापूर विजापुरी जहागीरदारीचे पुत्र होते आणि त्या ज्यांना त्यांच्या वास्तविक प्रदेशावर राज्य करण्यासाठी कोणताही कायदेशीर आधार न नसतो आणि नंतर कोणत्याही राजासोबत समान दर्जाचा दावा ते करू शकत नव्हते. तसेच ज्या लोकांवर त्यांचे राज्य होते त्या लोकांकडून स्व स्व स्वामीनिष्ठेची आणि वर भक्तीची खुशखबरी अपेक्षा राज्याभिषेक राज्याभिषेकाशिवाय करणे चुकीचे होते. राज्याभिषेकाशिवाय त्यांच्या आज्ञात किंवा आदेशा आदेशांना अखेर रयतेस गांभीर्याने घेवलायचे असे नव्हते. आणि राज्या अभिषेका अभिषेक झालेला नसल्यामुळे कोणताही तहावर स्वाक्षरी करणे, विधिवत मार्गाने एखाद्याला जमीन देणे व आपल्याला राजकीय सत्तेच्या भविष्याची हमी देणे शक्य नव्हते. आपल्याला राजकीय निर्मि निर्मितीला स्वराज्याला कायदेशीर मान्यता मिळवून देण्यात तिचे तिचे अस्तित्व अस्तित्व कायम राखण्यासाठी राज्याभिषेक व्यवस्था होते. आणि इतर मराठा नेत्यांना ज्यांच्याशी शिवाजी महाराजांनी हे तांत्रिकदृष्ट्या समान होते समान होते आणि त्यांच्या आव्हानांना देखील ही राजेशाही पदवी रा रोखू शकत होती. याबरोबरच शिवराय हे हिंदू मराठांना मुस्लिम शासित प्रदेशात एक सहकारी हिंदू स्व सार्वभौम प्रदान करू शकत होते. ऐतिहासिक कागदपत्रावरून हेही स्पष्ट दिले दिस दिसत होते की सामाजिकदृष्ट्या भोस भोसले घराण्यातील स समान असलेल्या असलेल्या आणि अनेक मराठा सरदारांमध्ये त्याकाळी मास्तरांची भावना निर्माण झालेली होती. तसेच लोक स्वतःला शिवाजी महाराजांचे सेवक म्हणून घेण्यास नकार देत होते आणि आपण आदिलशहाचे एकनिष्ठ सेवक आहोत आहोत असे म्हणत होते. त्यांच्या लेखणी अजूनही शिवाजी महाराज भोसले हे बंडखोर आणि स्वामीद्रोही होते. त्यांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी हे राज्याभिषेक गरजेचा गरजेचा होता आणि औपचारिकपणे शिवाजी महाराजांमुळे अशा मस्तुरी सरदारांना शिवाजी महाराज भोसले हे आत शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि विजापूर हे गोवळकोंड्याच्या शहाप्रमाणेच सन्मान दर्जाचे राजे आहोत असा संदेश गेला असता. प्रास्ताविक राज्य अभिषेकाची तयारी सोळाशे त्र्याहत्तरमध्ये सुरू झाली. तथापि काही वादग्रस्त समस्यांमुळे राज्याभिषेकाला जवळपास एक वर्ष उशीर झाला आणि शिवाजी महाराजांच्या जबाबदारीतील ब्राह्मणामध्ये वाद ब्राह्मणामध्ये वाद निर्माण झाला. त्यांनी शिवरायांचा रा राजा म्हणून राज्याभिषेक करण्यास नकार दिला, कारण हा दर्जा दर्जा हिंदू सम समाजातील क्षत्रिय योद्धा वर्णांसाठी दे राखीव होता. शिवराय हे शेती करणाऱ्या गावाच्या प्रामुख्याने वंशातून आले होते आणि त्यानुसार ब्राह्मणांनी त्यांना शुद्ध शेती करणारा वर्णाचे म्हणून वर्गीकरण केले. त्यांनी नमूद केले की शिवरायांनी पवित्र धा धाग्याचा सवा समारंभ कधी केला नव्हता आणि जे धागा क्षत्रिय घालतात तो कधीच घातला नव्हता. प्राचीन हिंदू शास्त्रामध्ये केवळ क्षत्रिय वर वर्गातील व्यक्तीसह राजा म्हणून अभिषेक केला जाऊ शकत होता आणि अशी व्यक्ती हिंदू रयतेचा राजा असल्याचा दावा करू शकत होते. शिवाजी महाराजांचे भोसले कुळ हे क्षत्रिय म्हणून गणले जात.
जात नव्हते. तसेच ते ब्राह्मणही नव्हते. अर्थातच या शास्त्रानुसार भोसले कुळ शूद्र होते आणि अशा कुळातील व्यक्तीस राजा होण्याचा अधिकार नव्हता. शिवाजी भोसले यांचा राज्याभिषेक अधिकृतपणे त्यांना क्षत्रिय जाहीर करून झाला तरच भारताच्या सर्व भागीदाराचा ब्राह्मण उपस्थित राहून त्यांना आशीर्वाद देण्याचे अशी परिस्थिती निर्माण झाली. शूद्र कुळात उत्पन्न आणि म्हणून राज्याभिषेकासाठी आक्षेप घेणाऱ्यांची तोंड घेणाऱ्यांची तोंड तोंड बंद करू शकेल अशा पंडिताची म्हणून त्यावेळी स्वराज्याला गरज होती. विश्वेश्वर नामक आणि पंडिताच्या स्वरूपात ही गरज पूर्ण झाली. या पंडिताचे टोपणनाव गागाभट्ट भट्ट असे होते. भट्ट असे होते आणि ते तत्कालीन ब्रह्मदेव यांचा वैश्य म्हणून काशीक्षेत्रात प्रसिद्ध होते. आणि त्यांनी सांगितले की त्यांना शिवाजी महाराज हे सिसोदियांचे वंशज असल्याचे सिद्ध करणारी वंशावली सापडली आहे आणि अशा प्रकारे खरोखरच ते एक क्षत्रिय आहेत. परंतु त्यांच्या पदासाठी योग्य समारंभाची गरज होती. हा दर्जा लागू करण्यासाठी शिवरायांची शिवराय शिवाजी महाराजांचा एक पवित्र धागा समारंभ करण्यात आला आणि क्षत्रियांकडून अपेक्षित वैदिक आणि विधीनुसार त्यांच्या जोडीदाराशी पुनर्विवाह केला गेला. आणि सुरुवातीत काही वेळ घेतल्यानंतर पंडित गागाभट्ट शिवाजी महाराज भोसले यांना क्षत्रिय मानण्यास तयार झाले आणि उदयपूरच्या क्षत्रिय घराण्याशी भोसले कुळाचा संबंध होता हे सिद्ध करण्यात बाळाजी आवजे आवजे आणि अन्य काही साथीदारांचा पुढाकार होता अशी भक्कम पुरा पुराव्यानंतर गागाभट्ट महाराष्ट्रात येऊन शिवाजी महाराज भोसले यांना शिव राज्याभिषेकाचे प्रमुख पुरोहित म्हणून जबाबदाऱ्या स्वीकारण्यासाठी तयार झाले आणि अर्थात त्यांच्या त्यांच्याशी त्यांनी मोठी दक्षिणाही घेतली आणि दक्षिणाही घेतली आणि शिवराय आणि त्यांच्या संदर्भ साथीदारांनी साताऱ्यापासून अनेक मैल चालत जाऊन गागाभट्ट यांचे जंगी स्वागत केले. अठ्ठावीस मे रोजी शिवरायांनी आपल्या पूर्वजांच्या आणि स्वतःच्या क्षत्रिय संस्काराचे इतके दिवस पालन न झाल्यामुळे पश्चाताप तपश्चर्या केली आणि मग त्यानंतर गागाभट्ट यांनी गागाभट्ट यांनी पवित्र धाग्याचे गुंत गुंतवले आणि इतर ब्राह्मण ब्राह्मणाच्या आग्रहास्तव गागाभट्ट यांनी वैदिक मंत्र सोडले आणि शिवराय शिवाजी महाराजांना म ब्राह्मणाच्या बरोबरीने ठेवण्याऐवजी शिवाजी महाराजांना ब्राह्मणा ठेवण्याऐवजी दोनदा जन्मलेल्या जीवनाला सुधारित स्वरूपात दक्ष दीक्षा दिली आणि दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी स्वतःला हातातील जाणून बुजून किंवा अपघाताने केलेल्या पापाचे प्रायश्चित्त केले आणि सोने, चांदी आणि तमा तलम लागले कपडे, कापूस, कापूर, मीठ, साखर इत्यादी सात धातूसहाने स्वतंत्रपणे वजन केले आणि केले गेले आणि या सर्व धातू व वस्तूसह एक लाखहून ब्राह्मणामध्ये वाटण्यात आले आणि पण अजूनही ब्राह्मणाचा लोभ भागला नाही भागला नाही आणि दोन विद्वान ब्राह्मणांनी निदर निदर्शनास आणून दिले आणि शिवाजी महाराजांनी छापे टाकतानाच ब्राह्मण स्त्री स्त्रिया आणि मुले यांचा मृत्यू झाला. तसेच शहरे जाळली होती आणि त्यांच्या या पापातून ऐंशी हजार रुपये, आठ हजार रुपये किंवा किमान दोन देऊन शुद्ध केले जाऊ शकत आणि त्यांनी शिवाजी महाराजांनी ही रक्कम दिली. सम संमेलनाने भोजन, सन्मान, दीक्षा, सिंहासन आणि दागिने यासाठी केलेले एकूण खर्च एक पॉईंट पाच दशलक्ष रुपयापर्यंत पोहोचला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावरून एक भव्य समारंभ शिवाजी महाराजांचा मराठा साम्राज्याचे हिंदवी स्वराज्याचे राजे म्हणून राज्याभिषेक झाला आणि हिंदू कॅलेंडरमध्ये तो दिवस सोळाशे शहाण्णव पंधरा पंधराशे शहाण्णव पंधराशे शहाण्णवमध्ये ज्येष्ठ महिन्यात आपल्या पन पातरवाड्यात तेराव्या दिवशी त्रयोदशी होता आणि गंगा भट्ट यांनी यमुना, सिंधू, गंगा आणि गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि कावेरी या सात पवित्र नद्यांच्या पाण्याने भरलेल्या सोन्याच्या पात्रामधून शिवाजी महाराजांच्या डोक्यावर पाणी ओतले आणि वैदिक राज्याभिषेक मंत्राचा उच्चार केला आणि प्रलवल्यानंतर शिवाजी महाराजांनी आई जिजामातेंना नतमस्तक करून त्यांच्या चरणात स्पर्श केला आणि सोहळ्यासाठी रायगडावर जवळपास पन्नास हजार लोक जमले होते. शिवाजी महाराज सशक्त युगाचे संस्थापक आणि शिवाजी महाराज सार्वभौम आणि नाम देण्याच्या आपले त्यांनी हैंदव धर्मोद्धक, हिंदू धर्माचे रक्षण ही पदवी देखील घेतली. राज्याभिषेकाच्या दिवसापासून शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक कर सुरू केला आणि शिव शिवराई हे चलन जारी केले. या शिवरा शिवराई नाणी कालगणना कालगणना सुरू होते आणि नवा शक सुरू झाला. फारसी, संस्कृत आणि शब्दकोश बनवला गेला. यामध्ये फारस फारसीच्या जागी संस्कृत शब्द वापरले यासाठी हुकूम जारी केले. संदर्भ हवा तसेच पंच पंचांग सृष्टी करण्याचे शक्त शक्ती केली. यासाठी कृष्णा दैवज्ञ नामक ज्योतिषी आणवल्या आणि ज्योतिषांचे ग्रंथ लेखन आणि करावे आणि संबंधितांना रिश्ता घालून द्यायचे अशा आदेश दिले. तसेच त्यांना कस कसकडून कारणकौतुक नामक ग्रंथही लिहून घेतला. असा संदर्भ शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झालेला होता आणि अशा प्रकारे ब्राह्मण यांनी चांगल्या प्रकारे त्यांचं राज्याभिषेक केला. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील, शिवाजी महाराजांचा इतिहास येत राहील. तरी ते जाणून घेण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.